काय करायचं?
गेल्या किती दिवसापासून, किती वर्षापासून आपण हा रसवंतीचा व्यवसाय करतात, त्याबद्दल काय सांगताल आपण?
माझं नाव सय्यद रज्जाक अब्दुल आहे. मी गेल्या 26 वर्षापासून हा धंदा करतो आहे. मी ग्रॅज्युएट आहे. माझं BA complete झालं आहे, ITI झालं आहे, अप्रेंटिस झालेली आहे. परंतु कंपन्या केल्या, कंपन्या करून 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 थकलो, कारण काय कुणी परमनंट करत नाही. त्याच्यामुळे मी म्हणलो की बाबा गावी जाऊन आपला काहीतरी व्यवसाय छोटा मोठा करावा. त्या हेतूने मी पुणे सोडून केज शहरामध्ये एक व्यवसाय छोटासा उभा केला रसवंती.
या रसवंतीसाठी लागणारा ऊस असेल, हा ऊस कुठून आणताय आपण?
सुरुवातीला माझ्या वडिलाची 2 एकर जमीन होती, परंतु मी कंपनीत काम करून एक दुसरी 2.5 एकर जमीन घेतली. अशी एकूण मला 7.5 4.5 एकर जमीन आहे. आणि या जमिनीत स्वतः मी विहीर खांदली, बोर घेतलं. त्या बोरला पाणी वगैरे चांगलं लागलेलं आहे. आणि त्या बोरवर मी आज सध्या 1.25 ते 1.5 एकर माझ्याकडे गावरान ऊस आहे. तिथलाच ऊस आणतो मी आणि या ठिकाणी गाळायचं काम करतो.
स्वतःचा ऊस आहे, तुम्ही बाहेरला ऊस विकत घेत नाही?
नाही, बाहेरचा ऊस घ्यायची गरजच पडत नाही मला. माझ्याकडे भरपूर ऊस आहे.
बरं, दिवसभर आपण इतर रसवंती चालवताय आणि मग ऊस कधी तोडताय आपण?
हे दिवसभर ऊस इतर रसवंतीचा जेवढा ऊस संध्याकाळी तोडतो मी, कारण लाईटीच्या म्हणजे बॅटरीच्या काही फोकस लावले की म्हणजे याच्यावर खुर्चीवर ठेवतो आणि त्याच्यानंतर मला जेवढा रोजच्या रोज अवेलेबल जेवढा ऊस लागेल त्या पद्धतीने मी ते ऊस तोडतो, घासतो, गाडी संध्याकाळी लोड करतो आणि सकाळ सकाळी या ठिकाणी धंदा चालू करतो.
बरं, हे जे रसवंती आपण जे तुमच्या गाडीमध्ये चढवताय आणि उतरताय, त्यासाठी किती यंत्रणा लागते, किती माणसं लागतात ते?
नाही, मला फक्त एकच माणूस लागते, कारण हे बघण्यासाठी मी कंपनीत काम केल्यामुळे माझं टेक्निकल, मी जे टेक्निकल ITI केलेलं आहे त्याचा पुरेपूर फायदा घेऊन मी ते मशिनरीमध्ये त्या पद्धतीनं तशा पद्धतीने मी जुगाड केलेला आहे की आपल्याला मशीन चढवताना एकट्याने चढवावी आणि उतरताना देखील एकट्याने उतरावी, या पद्धतीने मी हे चालू केलं आहे.
तर आपल्याला या व्यवसायामध्ये काय प्रॉफिट भेटतं?
मला प्रॉफिट म्हणता येणार नाही, परंतु मी माझं कुटुंब चांगल्या पद्धतीनं इथं जगू शकतो आणि मी दुसऱ्यांना दोघा जणांना रोजगार देतो इथे. आणि मी ह्या रसवंतीच्या माध्यमातून खूप मोठ्या मोठ्या शासकीय कार्यक्रमात गेलेलो आहे. जसं की आपल्या आदरणीय महामहिम राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील बीडला आल्या होत्या, त्यावेळेस देखील माझ्या रसवंतीला त्यांना आवर्जून भेट दिली आहे. आणि बऱ्याचशा शासकीय कामामध्ये मी बऱ्याच ठिकाणी गेलेलो आहे मशीन घेऊन, कारण ह्या तालुक्यामध्ये रसवंतीच्या धंद्यामध्ये मी एकच एवढा एकमेव परफेक्ट आहे की माझ्याकडे.